नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spicesमध्ये. आज आपण दुपारच्या जेवणासाठी कांदा मिरची आणि भाकर बनवणार आहोत. तुम्ही म्हणाल दुपारच्या जेवणात कांदा मिरची आणि भाकर, तर असे झाले की आज सकाळचा नाश्ता खूप हेवी झाला, म्हणून मग कांदा मिरचीचा बेत ठरला. तर इथे मी आता अशा मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि दहा बारा मिरच्या घेतल्या, त्या आता आपण कापून घेऊया. तर याचे असे बारीक मी कापून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मिरच्या पण मी चिरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मिरच्या आणि कांदा मी चिरून घेतलेला आहे, हे इथे तुम्ही बघू शकता. तर मी आता काय करणार आहे, कढई तर मी गरम करत ठेवली आहे. ती गरम करायची झाली की त्यामध्ये आपण चार पळ्या मी तेल घेणार आहे. ते तेल चार पळ्या तेल घेतल्यानंतर तेल थोडंसं तापू देऊ, तळून तापून घेऊ आणि मग त्यामध्ये आपण कांदा तळून घेऊ. कांदा तळून झाला, थोडासा मऊसूत कांदा तळून घेऊ आपण. या इथे बघू शकता तुम्ही, मी कांदा टाकलेला आहे. हा एवढा जास्त कांदा लागतो याला. मऊसूत कांदा झाला हा की त्याच्यानंतर आपण मग त्यामध्ये थोड्याशा मिरच्या टाकून घेऊ. या अशा मिरच्या टाकल्या मी आता. ह्या मिरच्या थोड्याशा फ्राय करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने झालं ना की त्याच्यामध्ये आता मी हे टाकणार आहे, थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाक अशा याच्यावर आल्यानंतरच मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, नाहीतर मग कांदा लवकर करपून जातो. तर मग तीन ज तुम्हाला एक सांगू का, तीन चार दिवसांसाठी जर आपण घराबाहेर लांब राहतो किंवा चांगलं चुंगलं खाऊन किंवा हॉटेलचं खाऊन कंटाळा येतो, तेव्हा ह्या अशा जेवणाची खूप आठवण येत असते. तर मला कांदा मिरची आणि भाकर खूप आवडते. आ हा हा मस्त, खूप टेस्टी. तर अशा पद्धतीने आपली आता मिरची इथे तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण काय करू, भाकर करायला घेऊ. मी इथे लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. ताटात बाजरीचे पीठ घेतले. आता मस्त रगडून रगडून चांगलं मळून घेऊ त्याला. जेवढे पीठ आपण मळले ना तेवढी भाकर खूप छान येते. खूप मळून घ्यायचं पीठ छानपैकी, पण आपले स्वच्छ हात धुवून घ्यायचे एवढे मात्र लक्षात ठेवायचं. भाकर करताना हात स्वच्छ धुवून घेणे ही काळजी घेणे. असं रगडून घ्यायचं व्यवस्थित छानपैकी. मला भाकरी खूप छान बनवता येतात बरं का. मला कितीही मोठी भाकर बनवायला सांगा तुम्ही, तेवढी मोठी भाकर मी बनवू शकते.
मी जवळजवळ सातवीला असतानापासून भाकरी शिकलेली आहे. माझी मम्मी, माझी आई खूप स्ट्रिक्ट होती स्वयंपाकाच्या बाबतीत, त्याच्यामुळे तिने आम्हाला पाचवीपासून स्वयंपाकाला लावलेलं होतं. बघा, असा उंडा करून घ्यायचा मस्त. खाली ताटावर थोडंसं पीठ टाकायचं आता आणि वरून थोडं पीठ टाकून मस्तपैकी भाकरी थापून घ्यायची. अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची. कितीही मोठी भाकरी मी बनवू शकते. आता ही भाकर जवळजवळ तवावर भाकर होऊन जाईल बघा तुम्ही. भाकर झाली की उचलणार उक उचलायची टॅक्ट पण नसते, नाही तर काही काही जणांकडून भाकर मुडून जाते. जर पीठ जर आपण व्यवस्थित मळलं नाही तेव्हा पण त्याला अशा आजूबाजूला भेगा पडतात, कडा कडा फाटतात त्याच्या. तर ते बघा पीठ भाजण्या मळण्यावर पण खूप सारं असतं. एक एवढी मोठी भाकर झाली. आता ही आपण तव्यावर टाकून घेऊ. तव्यावर टाकून झाल्यानंतर मी आता त्याला वरून पाणी लावणार आहे. वरच्या बाजूला जी आहे ते पाणी लावणं. जे भाकर थापताना जी खालची बाजू असते ना ती वरती तव्यावर वरती आली पाहिजे, त्याच्यानंतर त्याला पाणी लावायचं, हे लक्षात ठेवा. म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते बरं का मी. <coughs> अशा पद्धतीने. तर आता ही वरची खालची बाजू वरती आली, आता खालची बाजू शेकून घेऊ आपण. आता ही जी वरती जी बाजू दिसते ना आपल्याला, ही आहे ना गॅसच्या फ्लेमवर मी शेकायची आधी. पण मी कुठेतरी वाचलं का काकीनं तरी मला सांगितलं की डायरेक्ट फ्लेमवर भाजायची नाही, म्हणजे हेल्थसाठी ते चांगलं नसतं. म्हणून मी आता ही बाजू खालची बाजू झाल्यानंतर वरची जी बाजू आहे आता ही दिसते ती परत मी पालथी मारणार आहे तव्यावर आणि तशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. म्हणजे आता बघू शकता तुम्ही, बघा तुम्ही ही खालची बाजू व्यवस्थित जा भाजून घेऊ द्या अगोदर, कारण की मी ऐकलं आहे की हेल्थसाठी ठीक नसतं म्हणून फ्लेमवर जाय डायरेक्ट भाजलेली. चुलीवरचं ठीक आहे, चुलीवर तर भाकरी तर चुलीवरची भाकरी म्हणजे काय विचारायचंच काम नाही है ना. हे बघा अशी पालथी करून घेतली मी परत. आणि याला आता असं पूर्ण फुगून येईल आता ही भाकरी, पूर्ण तिचा पोपडा बाय वरती येईल तिचा. तर अशा पद्धतीने आपला स्वयंपाक किती फक्त पंधरा मिनटात, दहा मिनटालाच, पाच मिनटात भाकरी, अशा पद्धतीने आपला पंधरा मिनटात एकूण आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर अजून एक गोष्ट मला सांगायची आहे तुम्हाला की मी मी स्वतःच एक चॅलेंज घेतलेले आहे स्वतःसाठी, तीस दिवसात दहा किलो वजन कमी करायचं. तर त्या ते कशा पद्धतीने करणार आहे, काय करणार आहे, असे पुढचे ब्लॉग माझे येतील, ते तुम्ही बघू शकता. आणि आता माझ्या चॅनलचे सबस्क्राईब तुम्ही प आधी वाढवा आणि मला शेअर करा, लाईक करा व्हिडिओला. हां, मला म्हणजे मला नाही, लाईक करा. Bye, thank you.